नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत सह्याद्रीचं रत्न म्हणजेच रतनगड या ठिकाणी. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत सोबत राहा, तुम्हाला रतनगडाची सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. पुरातन काळातील अगदी कोरीव काम असलेले हे मंदिर आहे. त्याच बाजूला जर पाहिलं आपण तर आपल्याला हनुमानाचे एक मंदिर दिसून येते.
रतनवाडी गावच्या पायथ्याशी आपली गाडी पार्क करून जवळच असलेल्या अमृतेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालो. गावातील गावकऱ्यांकडून या देवाचं एक वैशिष्ट्य समजलं, ते म्हणजे मंदिराच्या चौथऱ्यात जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत सुकाळ आहे आणि एकदा पिंड उघडी पडली की दुष्काळ चालू झाला असं समजायचं.
नमो शांताकारं नमो निर्विकारं। ये धरती ये अंबर ये दरिया समंदर ये दिलकश नजारे सभी हैं तुम्हारे।
मंदिरालगतच पुष्करणी आहे. अर्थात भगवान शंकराच्या मंदिरालगत जो छोटा पाणीसाठा असतो त्याला पुष्करणी म्हणतात. हे आपल्याला बऱ्याच गडकिल्ल्यावर पाहायला मिळते. अत्यंत क्रिस्टल क्लिअर पाणी या सह्याद्रीच्या डोंगरात पाहायला मिळते. तर चला आता आपल्या रतनगडाच्या ट्रेकला सुरुवात करू. ट्रेक चालू झाल्यावर जो छोटासा बंधारा आहे त्याच्या बाजूबाजूने रोड शोधत जावं लागतं. हा समोर जो दिसतोय तोच आपला रतनगड. दुरून दिसायला छोटा असणारा गड पोहोचेपर्यंत शरीरातील सारा कस काढून टाकतो. त्यामुळेच ट्रेकर्स मंडळी शक्यतो नाईट स्टेसाठी गडावर जातात.
मित्रांनो, डॅम क्रॉस केल्यानंतर जेव्हा आपण चढाई मार्गाला लागतो त्यावेळेस आम्हाला इथे एक गंमत सापडलेली आहे आणि तुम्हाला ते दाखवतो. हे झाड बघा, हे मागच्या बाजूने पांढरे आणि पुढच्या बाजूने हिरवे. त्याचा एक प्रयोग करू आपण.
इकडे याचा छापा उठला इथं, मेहंदीसारखी डिझाईन तयार झाली. तुम्ही पण कधी आले तर हे ट्राय करून बघा. फक्त त्याच्यासाठी आपला हात काळा पाहिजे, गोऱ्यावर दिसून येणार नाही. ज्यावेळेस गड पायथ्याला आपण चालू करतो त्यावेळेस हा डॅम आपल्या इथं एंड होताना दिसेल. एंड म्हणजे हे भरल्यानंतर पाणी खाली जातं, परंतु आता इथे एक त्यांनी बांध घातलेला आहे. त्याच रोडवरून आपल्याला सरळ वरती जायचे म्हणजे रोड चुकणार नाही. आणि जात असताना आपल्याला वाटेत काही खुणा दिसतील, <coughs> रिबीन बांधलेलं दिसेल, बाटली अडकवलेली दिसेल किंवा दगड एकमेकावर एक अशा ठेवलेले दिसतील, तर त्या रोडने यायचं म्हणजे चुकण्याची शक्यता कमी होते. आताशी चढायला आपण चालू केले, पण आमचे मित्र परिवार <laughs> हे दमलेले आपल्याला दिसून येतात. हे त्यांच्यासाठी आता काहीतरी सोय करावं लागेल, तेव्हा ते चालायला लागतील.
किल्ला चढाई करत असताना रस्त्याने अनेक ठिकाणी निशाणी भेटते, ती पाहत जावा. पल्ला दूरचा आहे आणि त्यात रस्ता चुकला तर मोठी फजिती होईल. या गडाच्या रस्त्यावर आपल्याला विविध प्रकारचे रस्ते पाहायला मिळतात. त्यामध्ये दगडी वाट असेल, डोंगर पोखरून केलेली वाट असेल किंवा पडलेल्या झाडांच्या खोडांची वाट असेल. अशी वाट पाहून मन रमून जातं. जंगल एवढं घनदाट आहे की काहीच ठिकाणी वनाचा प्रकाश दिसेल.
सुनील, तो काय स्टेटमेंट आहे या गोष्टी?
सध्याच्या काळात रतनगड प्रसिद्ध आहे तो म्हणजे फुलांनी बहरलेला गड. लोक इन्स्टाच्या रील्स पाहून या ठिकाणी कारवीची फुलं, सोनकी, सीतेची आफळं यासारख्या अनेक फुलांच्या प्रजाती पाहण्यासाठी इथे येतात.
गडाच्या अगदी पायथ्याला आल्यानंतर आपल्या या ठिकाणी दोन रोड दिसतात. हा रोड ह्या साईडला जातो आणि हा रोड गडावरती जाताना दिसतो. रस्ता फक्त चुकू नका. गड चढण्यासाठी आपल्याला 3 तासाचा वेळ या ठिकाणी द्यावा लागेल. आणि तुम्हाला रस्ता माहीत नसेल तर एखादा गाईड या ठिकाणी घ्या, कारण ह्या जंगलात जर रस्ता चुकले तर तुमचा सर्व दिवस याच ठिकाणी जाईल.
या गडाच्या कड्याच्या पायथ्याला पोचल्यावर एक नजर ट्रेक सुरू केलेल्या ठिकाणी टाकली आणि एवढं चालत आलो याच्यावर विश्वासच बसेना.
तब्बल 3 तास चालून झाल्यानंतर आम्ही गडाच्या पायथ्याला आलोय. हा तुम्ही गडाचा पायथा इथे पाहू शकता आणि हे जे शिड्या दिसतात तुम्हाला, हे शिड्यांनी आता आपण वर जाणार आहोत. दमले का?
भरपूर.
कोणत्याही किल्ल्यावर गडावर जात असताना आपल्या हातातला कचरा कचरा कुंडी टाकायचा. ज्याप्रमाणे ह्या शिडी या ठिकाणी जी स्टार्ट होती आपल्या वर जाण्यासाठी, ते शेजारीच आपण इथं बघता एक छोटीशी कचरा कुंडी आहे आणि येणारे जाणारे जे ट्रेकर्स आहेत त्यांनी याचा उपयोग केला आहे आणि सगळा आपला कचरा, कुरकुरेची कागद असतील, बिस्किट पुडे असतील या ठिकाणी टाकून गडाला सहकार्य केले. अशीच भावना सगळ्या ट्रेकर्सकडून राहील.
कढई
वाजून दाखव ना कसं वाजते.
गडावर गेल्यानंतर आम्हाला भूक लागेल म्हणून मॅगी करण्याची खास तयारी करून गेलो होतो, पण गरमीच्या वातावरणामुळे सर्व पाणी गडावर चढेपर्यंत संपून गेले आणि आमची मॅगी बनवायची राहिली. सध्या गडावर जाताना एकही स्टॉल चालू नाही आहे. या लोखंडी जिन्यावरून एकाच वेळी जास्त लोक चढू नका. आपल्या दुर्गसेवकांनी स्वतःचे पैसे खर्च करून गडासाठी केलेला हा खर्च असतो. सरकार याकडे दुर्लक्ष पहिल्यापासून करतंय. तसेच रतनवाडीला येत असताना वाटेमध्ये मोठी पावती केली जाते, पण या पैशाचा किल्ले संवर्धनासाठी काहीही वापर केला जात नाही.
पहिला लोखंडी जिना मार्ग चढून आपण वर येतो तेव्हा आपल्याला गणेश दरवाजाचं दर्शन होतं. या ठिकाणी गणेशाची सुबक अशी मूर्ती कोरलेली दिसून येते. हा जिना कमकुवत अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी पहिल्या पायऱ्या होत्या, परंतु ब्रिटिशांनी जात्यावेळी सर्व पायऱ्या तोडून गेलेत. केली? कसं वाटतंय?
3 तास चालून पळून दमल्यामुळे एकमेकांची तोंडे पाहून हसत होतो. थोडा थकवा जाणवत होता, परंतु गड सर केल्याचा आनंदही तेवढाच होता.
दमलोय आता आम्ही.
कॅमेरामॅन.
मित्रांनो, रतनगडावर आपण आलात तर आपल्या या ठिकाणी फुलांच्या भरपूर प्रजाती पाहायला भेटतील, पण जास्त करून आपल्याला या ठिकाणी कारवीची फुले, सोनकीची फुले अशा प्रकारची 7-8 फुलं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. पण जर तुम्ही इंस्टाग्रामची गर्दी बघून इथे येत असाल विकेंडला तर येऊ नका, कारण या ठिकाणी एवढी गर्दी होती की तुम्हाला फुलंसुद्धा पाहायला भेटणार नाहीत. शक्यतो वीकडेजमध्ये येत चला, एखादी सुट्टी काढा ऑफिसला असेल तर, पण त्याशिवाय येऊ नका. आणि ऋतू पाहुण्या हिवाळा पहा किंवा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या दिवसामध्ये तुम्ही आले तर अतिउत्तम. नंतर जर आले तर आम्हाला येताना थोडा उन्हाचा त्रासही सहन करावा लागला, दमछाक झाली. जर पंख असते तर उडत आलो असतो, आता पंखाची सोय नाही. आणि इथं कारण चालण्यासाठी तुम्हाला 3-3.5 तास लागणार आहेत, त्याच्यामुळे दिवस पाहुण्या तुम्हाला दम लागणार नाही याच्या हिशोबाने यायचं. आणि शक्यतो या गडावरती येत असताना किंवा कोणत्याही किल्ल्यावरती येत असताना जेवढी ढगाळ कपडे घालता येतील, नाईट पॅन्ट, टी शर्ट ढगाळ, त्या पद्धतीने या, जेणेकरून तुम्हाला गरम होता येणार नाही. असे टापटीप जीन्स घालून जर तुम्ही आले तर तुम्हाला रस्त्याने येताना झोपावं लागेल आणि मग वरती यावं लागेल. मित्रांनो, या गडाचा जर इतिहास पाहिला तर इसवी सन 1630मध्ये शहाजीराजांनी हा गड जिंकून घेतला. परंतु काही कालांतराने थोड्या दिवसानंतर जेव्हा निजामशाही वाचवण्याची वेळ आली त्यावेळेस माहुलीच्या तहामध्ये हा गड त्यांना मुघलांच्या स्वाधीन करावा लागला. पण त्यानंतर परत 1660 साली मोरोपंतांच्या मदतीने शिवाजी महाराजांनी परत हा गड ताब्यात घेतला. आता ह्या गडाची भौगोलिक जी रचना आहे ती एवढी बलाढ्य आहे की शत्रू ह्या गडावरती आक्रमण करण्यासाठी धजावत नाही. त्यामुळे जेव्हा 1664 साली शिवाजी महाराजांनी सुरत लूट केली त्यावेळेस तो लुटीचा खजिना जो आहे तो लोहगडावरती, लोणावळ्याच्या जवळ स्थित लोहगड आहे त्या गडावरती तो खजिना नेला गेला. परंतु आपले शिवाजी महाराज आश्रयासाठी रतनगडावरती आले होते. आजपर्यंत जेवढे शासक होऊन गेले ह्या गडावरती त्या प्रत्येकाने ह्या गडाचा एकाच कारणासाठी उपयोग केला आहे, ते म्हणजे आपल्या मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी. मग त्याच्यामध्ये सोने असू, चांदी असू, दागदागिने असू, हिरे असू, मोती असू, अजून काही पाचू असू, हे सर्व ठेवण्यासाठी ह्या गडाचा उपयोग होत असे. गडावरती पूर्ण चढून आल्यानंतर आपल्याला हे एक महाद्वार लागेल आणि उजव्या साईडला हा एक रोड आपल्याला दिसेल. ह्या रोडने सरळ पुढे आल्यानंतर एक उंच असा कातळकडा दिसून येतो आणि या ठिकाणी पहिलंच आपल्याला रत्नामाई देवीचं मंदिर लागेल.
गड सर झाल्यावर वातावरणात काही बदल झालेला दिसून आला. शुद्ध हवा, एसीपेक्षा थंड वारा आणि ढगांची समोर तयार झालेली चादर पाहताना मन रमून गेलं. सह्याद्रीचं रूपच काही वेगळं असतं, त्यामुळे लोक इथं येणं पसंत करतात आणि असं वातावरण लाभायला तर नशीबच लागतं.
छान असं उत्तम वातावरण झाले, तर याचा अनुभव घेण्यासाठी, याचा आस्वाद घेण्यासाठी तुम्हाला पण ह्या गडावर यावं लागतंय. हा कातळकडा बघा, अंगावर पडतोय की काय असं होतंय आता.
याच ठिकाणी एक मोठी गुहा आहे आणि त्यातही परत खोदीव काम करून काही खोल्या काढलेल्या आहेत. गडप्रेमी आणि ट्रेकर्स रात्री राहण्यासाठी या गुहेचा आसरा घेतात. इथे स्वयंपाक करण्यासाठी पाण्याची आणि टेंट लावण्याची प्रॉपर सोय आहे.
इथं आता तुम्हाला एक गेट लावलेलं दिसतंय. तर हे गेट यासाठी लावलं होतं की इथे येणारे जे पर्यटक वगैरे आहेत त्यांना आतमध्ये राहण्याची सोय होईल किंवा आपल्या बॅग्स काही टेंट वगैरे असतील ते वरती फिरण्यासाठी गेले असतील तर इथं ठेवून जात होते. आता ते ठेवण्याचं असं कारण होतं की या ठिकाणी माकडांचं प्रमाण भरपूर आहे आणि माकडं असल्यामुळं बॅग खोलून बॅगेतले जे काही सामान आहे ते माकडं घेऊन जायचे. परंतु ते इथले माकड सुद्धा एवढे हुशार होते, त्यांनी काय केलं, हे ग्रिल लावल्यानंतर त्यांना जाता येत नव्हतं, पण त्यांची छोटी छोटी पिल्लं यातून आत जायची, त्यांच्या बॅगा खोलायची, खाण्याचं सामान बाहेर मोठ्या माकडं द्यायची आणि पळून जायची. त्यामुळे आता हे ग्रिल पण उपयोगात नाही आणि तुटून पण गेले, त्याचं कोणी मेंटेनन्स पण करत नाही. पण अशी एक इंटरेस्टिंग गोष्ट या माकडांची होती. गणेश दरवाजातून आपण वरती आल्यानंतर, इथून वरती आल्यानंतर आपल्या इथं बुरुज लागेल एक छोटासा, आणि ह्या साईडनी सरळ रोड जातो खाली. या ठिकाणी आपल्या ह्या किल्ल्याचा कडेलोट पॉईंट.
या कडेलोटालगत एक अर्ध गोलाकार खंदक आहे. दरवर्षी थोडी थोडी माती जाऊन तो आता बुजत आला आहे. पावसाळ्यात हा खंदक भरून वाहतो. तसेच या ठिकाणचा सर्व परिसर मनमोहित करणारा असतो. या ठिकाणी एक जादुई गोष्ट आहे की आपण समोरच्या कड्यावर आवाज मारला असता आपल्याला तो 4 ते 5 वेळा इको मोडमध्ये रिटर्न ऐकायला येतो. तुम्ही कधी आले तर याचा आनंद नक्की घेऊन बघा. मित्रांनो, कडेलोट पॉईंटवरती आपण आल्यानंतर आपल्याला काही डोंगरांची रांग समोर दिसते. ही अशी रांग सेम प्रकारचे आपल्या डोंगर दिसतील. त्यामध्ये हा आहे अग्निबाण सुळका, त्यानंतर हे आहे कात्राबाईची घड, त्यानंतर पुढचा जो कडा आहे त्याला 5 घर म्हणतात, त्याच्या पुढे सेम 2 कडे आहेत. त्याच्यानंतर हा एक आजोबागड लागतो आणि आजोबागडच्या पलीकडे जो कडा आहे त्याला सीतामाईचा पाळणा म्हणतात. आता धुकं असल्या कारणाने आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही, परंतु धुकं उघडल्यानंतर किंवा धुकं गेल्यानंतर आपल्याला हे सर्व कडे अगदी व्यवस्थितरित्या दिसून येतील. इथे आल्यावर तुम्हाला माकड मित्रांचं साम्राज्य पाहायला मिळेल. माकड अंगावर येतं की काय म्हणून अविनाश आधीच लगबीगीने मागे फिरला. रिक्स नको बाबा, कोणी हाताने पायावर कुदळ मारून घ्यायला सांगितलंय. पावसाळ्याचे दिवस सरले की गवत वाळून जातात, झाडांची फळे कमी होतात, पाणीसाठा कमी होऊन जातो. त्यामुळे या माकडांना अन्नटंचाई भासू लागते. बिचारे माकडं केवढ्या घाईघाईत तो चिवडा खातायत. आम्ही नेटकाच तो पुडा फोडला होता आणि तेही आता माकडांनी नेला. पण जाऊ देत, त्यांचं तरी पोट भरेल. तुम्हाला दाखवलेल्या गणेश दरवाजाजवळ एक बुरुज होता, तोच हा जो इन्स्टावर खूप फेमस आहे. याला रील्स पॉईंट म्हटलं तरी हरकत नाही. फक्त या रील्सच्या नादात आमच्या गडावर कचरा करू नका म्हणजे झालं. जवळच पाण्याच्या टाक्या आहेत, याच पाण्याने आम्ही थोडं फ्रेश झालो आणि पुन्हा पुढचा प्रवास सुरू केला. आता आमचं पिण्याचं पाणी पूर्ण संपलं होतं, पण कुठं झिरपा दिसतोय का याच्या शोधात असताना एक झिरपा मात्र सापडला. त्यातील सर्व पाणी आम्ही काढून टाकले आणि नवीन भरण्यासाठी त्याला मोकळं केलं.
मित्रांनो, गडावरती आल्यानंतर ह्या रेलिंग्ज आपण पाहता, ह्या लोखंडी रेलिंग्ज आहेत, म्हणजे किती मजबूत असतील. परंतु याची सद्यस्थिती पाहिली तर हे पूर्णपणे पडलेलं दिसून येतं. आता हे लोखंडी रेलिंग ॲटोमॅटिक तर पडणार नाही, त्यामुळे येणाऱ्या ट्रेकर्स मंडळींना विनंती आहे की हे आपल्या सेफ्टीसाठी बनवले, याचं नुकसान करू नका. कारण ही जी तटबंदी आपल्याला दिसून येते, शेजारची तटबंदी, ह्या तटबंदीचे फक्त खालच्या दगडांचे अवशेष आत्ता शिल्लक आहेत. अजून काही वर्षाचा काळ गेला तर यातला एकही दगड शिल्लक दिसणार नाही. त्यामुळे याचं जतन करायचं आपलं काम आहे. हा पोल बघा, वरती काढून उलटा टाकून दिलाय. ही गोष्ट चुकीची आहे, गडावर येऊन हे काम नाही करायचं.
गडाच्या उत्तर दिशेने पुढे चालत आल्यावर एक छोटं मंदिर लागतं आणि छोटा नंदी आपल्याला दर्शन देतो. शेजारीच कातळात खोदून तयार केलेले एक पाण्याचं टाकं दिसतं. पावसाळा संपून 3-4 महिने झाले तरीही कड्याचा पाझर अजून चालू आहे. हे टाकं म्हणजे माकडांचा फ्रीज आहे. एवढं थंड पाणी या टाकीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. गडाच्या पश्चिम दिशेला आल्यावर समोरच एक खुटा दिसतो. रतनवाडीपासून साम्रद गावाकडे येतो. तेथून पूर्व दिशेला सांधण व्हॅलीपासून रतनगडाचा दुसरा दरवाजा लागतो, तो म्हणजे त्र्यंबक दरवाजा.
हा जो काही परिसर दिसतोय आपल्याला, ह्या दोन डोंगराचे कडे तासून हा रोड बनवलेला आपण दिसून येतो वरपर्यंत. सध्या स्थिती याची पडझडीची झाली आहे, त्यामुळे कधीही एखादा दगड वरून पडू शकतो. त्यामुळे पावसाळ्यात येताना थोडासा अंदाज घेऊन या. तसेच अजून एक ह्या गडाची गोष्ट अशी सांगायची झाली तर ज्यावेळी इंग्रजांनी, ब्रिटिशांनी हा गड आपल्या ताब्यात घेतला, त्यांचं वास्तव्य ह्या गडावरती केलं. ह्या गडावरती त्यांनी ज्या सुविधा उपलब्ध नव्हत्या त्या सुविधा आणल्या. परंतु ह्या गडाचा उपयोग मी सांगितल्याप्रमाणे मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी होत असे. इंग्रजांनी जात्या वेळेस असं सांगितलं जातं जाणकारांकडून की 2 गाड्या भरून सोन्याच्या ह्या गडावरून त्यांनी मायदेशी नेल्या. एवढा सोन्याचा धूर आपल्या भारतातून निघत होता. पण जाताना इंग्रज असेच नाही गेले. जे काही आपल्याला या ठिकाणी पडझड झालेल्या आपल्या वास्तू किंवा ज्या पायरी मार्ग आहे तो पायरी मार्ग तोडून तो बारूद लावून उडून ते इथून गेलेले आहेत. हे प्रत्येक गडाचं केलेलं आहे त्यांनी. ब्रिटिशांनी एकही गडाचा पायरी मार्ग सोडलेला नाही. फक्त जर आपण हरिहरगड पाहिला, कधी नाशिकमध्ये गेले तर हरिहरगडाला भेट द्या. हरिहरगडाचा पायरी मार्ग तो ब्रिटिश जो किल्लेदार होता त्याने तो पायरी मार्ग तोडला नाही, कारण तुमच्या जवळपास 90 डिग्री इन्क्लाइंड असलेला जो पायरी मार्ग होता हरिहरगडाचा तो त्याला आवडला, तो त्याच्या मनात होता, त्यामुळे त्याने त्याला कोणत्याही प्रकारचा धक्का लावला नाही आणि गड सोडून तो निघून आला. बाकी इतर सर्व किल्ले आपण जर पाहिले तर प्रत्येक गडाच्या पायऱ्या ह्या ब्रिटिशांनी तोडल्यात.
हा पायरी मार्ग सध्या बिकट अवस्थेत आहे. तुम्ही इन्स्टाला याच्या पावसाळ्यामधील वाऱ्याच्या रील्स पाहिल्या असतीलच, पण अनुभव घेण्यासाठी येणार असाल तर मी सांगितलेल्या रोडचा वापर करा. रोड चुकलात तर दुसरीकडे भटकताल. येथील महाद्वाराची कमान तुटलेल्या अवस्थेत आहे. तसेच एक भला मोठा दगड या खाचेत अडकून बसला आहे, त्यामुळे या शिळेपासून सावध राहा.
मित्रांनो, आपण आता उभे आहेत ते म्हणजे ह्या गडाचा सर्वात उंच असणारा भाग. या ठिकाणी आपल्याला सगळा परिसर 360 व्ह्यू मध्ये दिसून येईल. ह्या खुट्याच्या पलीकडल्या बाजूस आपल्याला कळसुबाई शिखर दिसून येतं. त्याच्या शेजारीच अलंग, मदंग आणि कुलंग आणि त्याच्या शेजारी परत एक छोटा कुलंग, अशा प्रकारचे आपले एक साखळी किल्ले या ठिकाणी दिसून येतात.
रतनगडावरील सर्वात सुंदर कलाकृती म्हणजे हे नेडं. असं सांगितलं जातं की ऊन वारा आणि पावसाच्या माऱ्यामुळे हे नेडं तयार होतं, पण वैज्ञानिक दृष्टिकोनातून एवढ्या मोठ्या खडकाला ऊन वारा पावसापासून एवढं मोठं होल पडणार नाही. कदाचित गडावर उत्तर दक्षिण दिशेला लक्ष ठेवण्यासाठी हे नेडं तयार केलं गेलं असावं. याचा आणखी एक नमुना आपल्याला श्रीमान राजगडावर पाहायला मिळतो.
या गडावर पाणीसाठा खूप मोठ्या प्रमाणावर केला जायचा. पूर्ण गडावर किमान 8 ते 10 पाण्याच्या मोठ्या टाक्या पाहायला मिळतात.
गडावरून खाली येत असताना असा एक नजारा दिसला. ह्या खडकावर खोदून या ठिकाणी पिंड तयार केलेले दिसून येते आणि त्याच्यावर पाय देऊ नये म्हणून ही दगडांची मांडणी केलेली दिसून येते. तसेच अजून थोडं पुढं आलो, या ठिकाणी आपल्याला अशी एक कलाकृती दिसून येते. ही खोदून पिंड तयार केलेली आहे आणि सेफ्टी म्हणून त्याच्या साईडनी दगड लावले आहेत.
आपण पावसाळ्यात आलात तर गडावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कुठेही होईल, पण पावसाळा संपल्यावर मात्र पाणी सोबत घेऊन या, कारण या साचलेल्या पाण्यामध्ये बॅक्टेरियाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर असतं, तुम्ही आजारी पडू शकता. सुरुवातीला आम्ही एक पाझर स्वच्छ करून ठेवला होता, त्यात आता पूर्ण पाणी आलं होतं, त्यामुळे 2 बाटल्या पाण्याच्या भरून घेतल्या, जेणेकरून गड उतार होत असताना पाण्याची गरज लागेल. हा आहे रतनगडाचा तिसरा दरवाजा म्हणजे कल्याण दरवाजा. याची अवस्था मात्र खूप बिकट झाली आहे. दरवाजा पूर्णपणे बुजला आहे, अक्षरशः वाकून प्रवास करावा लागतो. तसेच येथील पायरी मार्ग सुद्धा नाहीसा झाला आहे आणि बुरुज पण ढासळण्याच्या मार्गावर आहे. पावसाळ्यात कल्याण दरवाजावर येणे शक्यतो टाळा, कारण पलीकडे मोठी दरी आहे आणि वाऱ्याचा मारा प्रचंड प्रमाणात होतो. मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आम्ही गडवेडे गडांवर सारखे फिरत असतो, पण आपले गड तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा एकदा विचार आला. आम्ही तर फिरूच, पण तुम्हालाही दाखवू. माहिती छान वाटली असेल तर लाईक नक्की करा आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.